टन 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 टन. मिठाई बघा मिठाई. ह्या काय तर तुम्हीच सांगा. ह्या काय ह्या शुभमान आणल्या ना, तर तुम्हीच सांगा. पहिले बहिणीचा चालू झालेला शुभम पाकिट तयार आहे झालेली हा RakshaBandhan.
त्याला टेस्टला नको याच्यात.
दुसरा पाकिट शुभम तयार आहे.
दुसरं बाकी पेंडिंग आहे.
पेंडिंग हा पेंडिंग.
नंतर व्याजासकट.
आरती सुख करता दुःख हरता वरता विघ्नाची. हे तर तोंड बघा
करम झाला का तुला?
एकदम रेडी. तर मित्रांनो आता हे तिसरी राखी बांधतोय शुभम. आता आराध्याची RakshaBandhan होणार आहे.
कसा दिसतोय?
आराध्याला राखी बांधणार. तर आराध्याला राखी पाहिजे. शुभमचे फोटो, शुभमने अर्धो डोळं बंद करून फोटो इले. तर माझे बनशी सगळे कोकणात होत. जिजो आज संध्याकाळी लोणावळा दोघाच.
चला.
ह्यो आताचो जलामलेलो पोर आमका पोच शिकयता. तर नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे RakshaBandhan आणि त्यात माझ्या फ्रेममध्ये माझं काही काम नाही, ह्या दोघांचं काम आहे त्यामध्ये,
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का.
भाऊ बहिणीचं. तर शुभम सकाळी 8 वाजता उठलाय, तिथून तयारी करतोय. पण
फक्त कॉन्टॅक्ट पाहिजे, कॉन्टॅक्ट.
हा तो आराध्य आहे, तुम्हाला दाखवतो थोडा वेळ थांबा. तर सगळ्यांनी मॅचिंग बघा, सगळे
मॅचिंग केली आम्ही आज.
ऑलिव्ह ग्रीन मध्ये.
Olive green.
पण
टन टन टडन टन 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 टडन टन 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 टडन टन टडन टन टडन टन.
मावशी.
मिठाई बघा बाबा माझ्या, मिठाई बघा, मिठाई मिठाई बघा मित्रांनो.
मी जी थोडी ऍपल असते.
ही बघा खयची आई.
ही तू वीस वीस बरं नका बरं.
हा ह्या काय तर तुम्हीच सांगा. ह्या काय ह्या शुभमान आणल्या ना, तर तुम्हीच सांगा काय. चला पहिले बहिणीचा चालू झालेला शुभम पाकिट तयार आहे.
तू नेक्स्ट त्याला टेस्टला नको याच्यात.
पाकिट तयार हा.
हो ए याच्यात घेऊचा असतो लगेच.
पहिला लावचा असता.
शुभमची चालू झालेली हा RakshaBandhan. दुसरा पाकिट शुभम तयार आहे.
दुसरं बाकी पेंडिंग आहे.
पेंडिंग हा पेंडिंग.
नंतर व्याजासकट.
आरती सुख करता दुःख हरता वरता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. तर ही बांधलेली आहे राखी मित्रांनो, बघा किती भारी दिसते. आणि हेच तोंड बघा एकदम रेडी.
करम झाला का तुला?
राखी एकदम घट्ट बांध माई, सुटली नाही पाहिजे. उद्यापासून सिक्युरिटी गेटवर मिरायच्या.
तो तुम अंदर नहीं जाने का.
माई मिठाई कोणती भरवती? माई ही भरव ना, ही भारी दिसते.
ते नको, ते नको.
ही खाल्लेली आहे साहेबांनी मिठाई. बाबा माझ्या
तुका बरं
हा, ते माका बरे.
अर्धी.
थंबनेल साठी एक स्क्रीन दे, इकडे बघा. हा मग हो, त्यांना असं स्माइल कर.
बापरे, ह्यो फोटोग्राफर बघा मित्रांनो, निस्ते
त्याच्याकडे बघ.
असं फिरत राहू, फिरत राहू ते.
पोज निस्ते पोज.
शुभम खूप काळ दिसता कम्पॅरिझन मध्ये.
क्या
तर मित्रांनो हा आलाय आणि त्याने काय आणलं माहिती आहे का?
असं असं होतं ना.
ते बघा किट दिसतंय का खाली, बॅट वगैरे. तर तो किट बॅग पूर्ण घेऊन आलाय. आणि किती रुपयाची किट बॅग घेतलीस रे?
घे बाय.
2500.
जूते दो पैसे लो, जूते दो पैसे
ए मामी
पेंडिंग आहे.
लो. तर मित्रांनो आता हे तिसरी राखी बांधतोय शुभम. ओवाळी ते बंधुराया ग माझ्या बलाड काय ते बहिणीची वेडी ही माया. आणि ही राखी मित्रांनो तिसरी राखी.
तुझी काढून टाक. आता बंद कर, फोटो काढ. व्हर्टिकल रेकॉर्ड आवाज येलो.
थांब थांब थांब.
पण ते व्हर्टिकल काढलं ना.
एका खोलूकच अर्ध तास. तर मित्रांनो ही बघा RakshaBandhan ची तिसरी राखी.
हे छोटे बाबूसाठी
आज सगळ्यांचा सेमच कलर झाला, सगळ्यांनी सेम कलरची राखी आणली.
वा, राखी सगळे गोरे आहेत आणि याचा हात काळो.
अरे बापरे,
मिठाई भरत चॉईस वाली.
मिठाई बरं आहे, चॉईसवाली मिठाई.
गिफ्ट,
हा
हे काय आहे?
Birthday gift bottle.
Birthday gift.
हा
बाट आराध्याकडनं बॉटल भेटली आहे,
आता ताईने गिफ्ट दिलंय, ताईने गिफ्ट दिलंय,
थर्ड ताईने, आराध्याने, आराध्याने
त्यामध्ये ज्यूस. आराध्याने की ताईने? आराध्या कोणी आणलं? आराध्य तू आणलं?
आराध्याने गिफ्ट दिलंय. आराध्य, नेक्स्ट बर्थडेला तुझ्या माझ्याकडनं काहीतरी गिफ्ट असणार.
कॉफीसाठी
होय.
Next birthday.
आता आराध्याची RakshaBandhan होणार आहे.
कसा दिसतोय बघ.
आराध्याला राखी बांधणार. आराध्याला राखी पाहिजे ना,
मागणं काढ,
आणि माझे बघा, माझे फोटो बघा.
तर चांगले असतो मी.
हाँ, ये कर लो पहले.
पाय दिसत.
मी कालच राखी बांधून आलो मित्रांनो, कारण माझी बहीण खूप लांब राहते, त्यामुळे माझी पहिलेच राखी बांधके आहे.
हे तरी बरोबर आहे का?
हॅलो गाईस,
पुन्हा आला.
शुभमचं डोकं फोटो काढ, गरमी झाली.
काय झाला? फॅन आहे ना, मग गरमी झाली. मित्रांनो थांबा जरा, तुम्हाला दाखवतो. आता आराध्याचे RakshaBandhan करू आणि असं.
आराध्याची RakshaBandhan मी एकाच गोष्टीसाठी करते.
पण आराध्या मला समजत नाही रक्षा कशी करणार तिच्या बहिणीची, मावशीची, सॉरी मावशी, माय बॅड माय बॅड.
हा, तो मला इलेक्ट्रिक व्हेकल देणार आहे.
तो त्याला Aaradhya you have to be on your words. हा यायला
बारीक फ्रेम
आराध्या मला इलेक्ट्रिक व्हेकल देणार आहे.
आराध्य
अगं ते असंच
फ्रेम बारीक बनवली मी आता.
इलेक्ट्रिक व्हेकल, इलेक्ट्रिक व्हेकल हाडीत बारकी आहे ती खेळण्यातली.
नेक्सॉन देणार आहे, नेक्सॉन देणार आहे जेव्हा आपण जॉब लागेल तेव्हा.
घे घे लवकर, चला.
मस्करी तुम्ही काय सिरियस घेऊ नको, तो मस्करी करता.
मला जाऊ
मोठं झालं की काहीतरी देतलो तो.
आणि नंतर मोठ्या झाल्यावर की ब्लॉग वर बघ
पण पण तो मोठं जायसर माझे दादा शाळा जातले, तो सर मी म्हातारा सर नाही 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 करतले.
तुझी ओपनिंग बिपनिंग नीट ओपनिंग जवळ राहू ना त्याच्या.
ए बघा आराध्याची ड्रॉ
तर शुभमचे फोटो, शुभमने अर्धो डोळं बंद करून फोटो इल्ले, तर त्याच्यात परत रिकॅप सेशन आहे. तर पहिला आराध्याचा आपण व्हिडिओ बघू. हे बघ मित्रांनो,
बीबी आमच्या
फोटो काढताना.
हो आराध्या डोळे किती फिरायचं हे बघा.
फोटो काढ. यो बघ,
योगा.
योगा करतोय.
इथं बघू शकता असं तिथं.
आराध्याची राखी बघा, अरे
युनिक.
युनिक आहे. Brother, my brother.
बांधून दे मग दाखवते. आराध्याने पूर्ण किट सोबत ना टेस्ट क्रिकेटचे पूर्ण कपडे घालून आले, व्हाईट व्हाईट एकदम.
फक्त इथे इंडियाचा लोगो बाकी.
इंडियाचा लोगो बाकी आहे, तो भेटेल तुला मोठा झालास ना की होऊन जाईल, तू काही टेन्शन घेऊ नको. फिलहाल के राखी दिखा सिर्फ.
अगर विराट कोहली जर हा ब्लॉग बघत असेल तर आराध्याला आमच्या
हा थांबा मित्रांनो,
ठीक आहे, ठीक आहे.
आराध्याला घेऊन जा, दाखव.
ट्रेनिंगसाठी, कोचिंगसाठी बोलून घ्या.
आराध्याची राखी बघा ब्रदर,
बाबू तुला काय पाहिजे याच्यातलं?
हे बघा रानू.
मग मला आशीर्वाद.
हा पाय पड बाबू, आशीर्वाद दे. तर मित्रांनो फोटोशूट चालू आहे इकडे आणि आता आम्ही खाणार आहोत बिर्याणी दुपारसाठी.
हे उतरायचं जरा.
आम्ही गेलो बिर्याणी आणायला. बाबूला आता लाके बांधणार, मेले बाबूने ताना ताया.
शुभ ते बंद कर.
काय माझे बनशी सगळे कोकणात होत, त्यामुळे माझी नको बायकोने जर राखी बांधली तर ती बहीण झाली, मग परत बायको करावी लागेल, त्यापेक्षा आपण एका बायकोत समाधान आहे.
बाबूला बसवा. माचीस घेऊन तुला बांधू मी, आठवण येते तर. तिथे किचन मध्ये
<laughs> तर माझ्या बहिशी गणपतीत राखी बांधणार, मी त्यांची गणपती रक्षा जाऊन करेन.
जा.
तर आपण ह्याच्या पार्टी कडे जाऊया, बॅचलर पार्टी
बॅचलर बॅचलर पार्टी गेली तुमची, गेली.
उद्या जाऊया. कार्यक्रम समाप्त झाला असं आम्ही जाहीर करतो.
गाईज, माझा
नाही, अजून आम्ही काय खाल्लं नाहीये, जेवायचंय अजून, जेवायचंय आमचं.
हा मोबाईल घेतला त्याने. आता हा तुम्हाला मी बिर्याणी सांगत होतो मित्रांनो, ऐका. तर बिर्याणी कुठची बिर्याणी?
माझी
हा ती कसली?
मी बनवली आहे.
बनवली आणि त्यांच्याकडे दिली, परत घेऊन आलो.
हा तर हा विसरलो. तर रात्री आम्ही तांदूळ दिले त्यांना बनवायला बिर्याणी, तर त्यांनी,
टोपत ठेवायचे.
तर मित्रांनो स्वराज्य बिर्याणीमध्ये गेलो मी, स्वराज्यच मा होय. तर त्यांनी आम्हाला काय केलं माहिती आहे, पहिलं टेस्टला दिलं, आम्ही खाल्ली, टाइम म्हटलं तरी होती 200 ग्रॅम. जीजून आणि मी हो आमका टेस्ट करू दिले नाही, आम्ही खाल्ली मस्त, रायता बियता एकदम भारी. ते काय बोलले माहिती आहे की ट्राय करा तुम्ही तरच आमच्याकडनं घ्या.
पोट शांत.
तर आम्ही स्वराज्य बिर्याणीमध्ये गेलो, तिथे आम्ही बिर्याणी खाल्ली, टेस्टी होती एकदम टेस्टी. आणि सगळ्यात भारी काय माहिती आहे का की लाडू खातो पहिला, दमलो मित्रांनो, थांबा.
आराध्या पहिला मान बाबूचा बिहाइंड
Behind the scenes.
तर स्वराज्य बिर्याणीवाले ना आम्हाला 2 बाटल्या दिल्यात प्लॅस्टिकच्या, आणि मस्त आहे
पटकन घे. मामाला दे. बिसून बिसून बिसून.
ये बनव बदाम.
ॲक्च्युअली, पॅकिंग मस्त आहे ना, बाटल्या दिल्या. आणि चायनीज
राखी दाखव बाबूला, हे बघ, असं
Behind the
हे घेतलं आहे चिकन 65, तर तेही मस्त आहे.
दाखव.
म्हणजे आम्ही ट्राय केलं, 65 ट्राय नाही केलं पण बिर्याणी ट्राय केली, पण एक नंबर बिर्याणी आहे, सगळं रायता बियता एक नंबर.
हा छान आहे. हे सगळ्यांनी फोटो काढूया एक एक असा.
हां, आणि आईस्क्रीम आणले 2, आणि आता आम्ही जेवणार.
ए बाई देख, बाई देख.
मस्त.
आता हे आम्हाला म्हणतात की तुम्हाला अजून भूक लागली नाही का, तर भूक काशी लागणार, आम्ही पहिली ट्राय केली जिनू आणि मी बिर्याणी. ह्याची तुझी एवढी हिंमत, ब्लॉगरला बाजू करू म्हणून सांगलं.
माझी नाही का?
अपनी आंखें खोल और गौर से देख, तू कहां और किसके सामने खड़ा है।
5 तर 18 बापा.
तर मित्रांनो, आमच्या बहिणशी लहान उन्हान आमका वगळल्यानी वयर टाकल्यानी हा.
क्या बात, क्या बात.
जिजो, आज संध्याकाळी लोणावळा दोघाच.
चला.
ह्यो आताचो जलामलेलो पोर आमका पोच शिकयता. ए ए, काय शिकयता? RakshaBandhan झाली मॅडम, काय बोलायचं आहे तुला?
RakshaBandhan झालेलं आहे आणि बिचारा अक्षूच्या काल अक्षू RakshaBandhan कालच करून आला, त्यामुळे त्याच्या बहिणी कोणी आलेलं नाही आहे. आणि आम्ही खूप वर्षांनी एकत्र आलो, ताई, माई आणि शुभम वगैरे आणि आम्ही.
होय. बापरे, आम्हाला अजून तिकडे मावशींकडे जायचा.
चला जेवूया.
तर मित्रांनो, आम्ही जाणार आहोत बाहेर फिरायला मावशींकडे.
संध्याकाळी जाऊया आरामात.
तर आरामात जाऊया तुम्ही म्हणताय, पण ट्रॅफिकचा भरोसा नाही. मी तुम्हाला सांगतोय.
आम्ही आलो तेव्हा भरून ट्रॅफिक होता तर.
हा, भरून ट्रॅफिक याचा अपडेट आहे का?
भरून म्हणजे काय?
भरून म्हणजे काय? बाटली भरून, बाटलीभर ट्रॅफिक होता.
बाटलीवर ट्रकभर.
व्हिडिओ पूर्ण पहा, आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर व्हिडिओ पूर्ण पहा. चला बाय बाय. तर मित्रांनो, आम्ही बिर्याणी आणली, तुम्हाला ते टब दाखवतो. हे बघा, ही बिर्याणीचे टब, हा एक टब, हा एक आणि अजून एक आहे,
अजून एक आहे.
अजून एक आहे बघा. दोन टब दिले, दोन दिले, दोन टब.
तीन आहे.
तर बिर्याणीपेक्षा मला टबच आवडले, वरती आहे.
अरे काय काय
तर आता आम्ही जेवतो, कारण आराध्य शाप हपपलो हा.
कशी वाटते आमची गाडी?
नाही.
तर आम्ही दोघंही पुढच्या सीटवर बसलोय,
काय खाऊ घेत आहे.
मोठे लोक एकावर एक बसलेत.
एकावर एक.
ते बघ, ते माणूस गुजरातचे.
अरे थांब, गाडी चालवते मी, दाखवतो गाडी माका.
त्याच्या तोंडात.
मान फिरवता माझी, मान फिरवता गाडी, ती गाडी बघ म्हणता. अरे पण ड्रायव्हर आहे मी. आलेले मोठे, तर त्यांनी सोडलं ताईला आणि आणि
आता मी मावशीकडे चाललोय आणि माईला वगैरे त्यांच्या घरी सोडणार आहे.
चिखलते हिरा चिखलते हिरा चिखलते हिरा चिखलते हिरा.
RakshaBandhan चं सगळं झालंय आमचं, आरती बिरती करून राखी बांधून.
क्या बोलना चाहते हो इस बहन का?
आणि आता अक्षय गाडी चालवते, आम्ही दोघं फ्रंट सीटवर बसलोय.
तालिया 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 बजाओ.
शुभम, कारण मागे जागा नाही, मागे ऑलरेडी 4 लोक बसले.
मागे फक्त जागा आहे ती डिक्कीमध्ये.
दात पडेल आणि
रस्त्यांची पूर्ण वाट लागली इकडे.
तेरीचे पप्पा भारी बनवतात जेवण, म्हणजे एक डबा घेऊन लग्नाच्या अगोदर मला पाठवायचे.
त्याला पाठवायच्या आधी, लग्नाच्या आधी म्हणजे लग्न ठरलेलं तेव्हा ह्याला बनवून दिलं होतं कलेजा फ्राय वगैरे.
लगेच बंद.
आमच्या घरात सगळेच मस्त आहे सगळं जेवण बनवायला.
दाखवू शकत नाही तुला.
हा शुभम पण बनवतो, पण त्याचं अजून मी आजपर्यंत कधी खाल्लं नाही.
आणि मागे टेस्ट नाही.
मूडवर डिपेंड आहे.
एकदा त्याने, मला आठवतं, एकदा त्याने अंड्याची भजी बनवलेली लॉकडाऊन मध्ये.
चार तसं नाही बोललं त्यांनी.
अंड्याची भजी.
की रोज दात ब्रश करा 15 मिनिट.
अंड्याची भजी काय केलेला, तवा असतो ना लोखंडी, लोखंडी
हा
15 मिनिट मी 5 सेकंड करतो.
तव्यामध्ये तेल घातलेला आणि त्याच्यात एक एक ड्रॉप चमच्याने टाकत होता, भजी झाली कांद्याची.
बापरे. शिवम, हे काय नवीन ट्रॅफिक बघा मित्रांनो.
5 मिनिटाच्या रोडला आम्हाला ऑलमोस्ट अर्धा तास लागणार आहे 5 मिनिटाच्या रोडला, कारण आम्हाला जायचं आहे ह्या इकडे आणि आम्हाला पूर्ण रावेचा पुढे फिरून यावं लागतं.
डायरेक्ट जाऊ शकतो, 4 लेन रोड आहे हा.
हा 4 लेन रोड आहे, त्यामुळे टेन्शन नाही. पण अजून थोडे दिवस मित्रांनो, अजून थोडे दिवस फक्त मी तुम्हाला अपडेट देत राहीन. तर तुम्ही कृपया माझ्या व्लॉगला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुनावळीच्या प्रत्येक एकूण एक बातमी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेन.
पत्रकार आहे तू.
पत्रकार नसला तरी पण मी पोहोचवेन. माझा तो एक जागृत नागरिक तर असल्यामुळे, काय जागृत काय
एक जागृत नागरिक,
जागृत
जागृत नागरिक असल्यामुळे,
नागरिक नागरिक
जागरूक नागरिक, रिस्पॉन्सिबल सिटीजन असल्या कारणामुळे मी तुम्हाला बातमी पडेल.
रिस्पॉन्सिबल. हा
फक्त हाच कैसे जीप लपला पाहिजे. तर आज मस्त मोसम आहे, पाऊस पडला थोडा आणि सगळी फॅमिली आहे सोबत.
ते बघ,
तर व्ह्यू बघा,
खूप छान वेदर आहे, खूप मस्त वेदर आहे.
तू बसलास का कधीतरी एकदा तरी?
शुभमला मी ऑलमोस्ट चिडून टाकलाय मागे.
लेफ्ट आम्ही घाबरत नाही.
तर आम्ही इकडे आलोय बाबा रोडच्या इकडच्या साईडला. हे ऍक्च्युली आमच्यासाठी खूप मोठा टास्क आहे की आम्हाला क्रॉस करावा लागतो रोड आणि त्यासाठी ट्रॅफिकमुळे आम्ही करू शकत नाही, बरोबर ना?
पलीकडे आलो. येस, प्रॉब्लेम आहे बघा, तुम्ही बघितलं असणार मागे
लागतात
सच में ऐसा
की काय ट्रॅफिकचा व्हिडिओ टाकलाय मी, तो ट्रॅफिकचा व्हिडिओ बघा. आणि सॅटर्डे संडेचा हा आहेच हाल,
एंटर करता राईट साईडला फॅन
आईस आईस.
कुछ नाही कर सकते भगवान.
सगळं ऑटो
फॅमिली पॅसेंजर चाललेत आपल्या घरी.
हा हळू जा.
तर तेजू बघा किती गोरी दिसते आणि मी बघा तिकडे काळे दिसतोय आणि बॅक आहे ना तो काळे दिसतो.
मी आहेच गोरी.
आता ते इकडे मी गोरा दिसेल बघ.
केस माझ्या तोंडात गेला.
तर मित्रांनो, आम्ही आता मावशींकडे जाऊन आलो, RakshaBandhan चा कार्यक्रम झाला. तर आता आलेत साडीच्या शॉपमध्ये, विमल सन्समध्ये. तर मी थांबलोय साईडला गाडी लावून, कारण पार्किंगचा थोडा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे जर मी गेलो आणि RTO आले तर गाडी टोचन लागली. त्यापेक्षा मी आणि DA boy Aaradhya is sitting in the car bro. आराध्याने 2 वडापाव खाल्लेत गाईज, दोन वडापाव
दिवसात 4.5 वडापाव खाल्ले.
दिवसात ना, पूर्ण दिवसात 4.5 वडापाव खाल्ले.
तेव्हा आले RTO आले नाही,
RTO नाही, ते पब्लिक आलेत. घाबरवतो हा नॉन सेन्स.
अँब्युलन्स आहे ती.
कुठे ॲम्ब्युलन्स?
शे अँब्युलन्स पण फोर व्हीलर घेऊन कधी बसून घ्यायला लागली.
ती ॲम्ब्युलन्स. तर आता मित्रांनो आम्ही साडी बघू किती वेळ, अर्धा तास सांगितलं, अर्धा तास जाऊन येतो. तर बघतो किती वेळ देतात आणि आम्ही आता निघतो आणि घरी जाऊन आम्ही ब्लॉग एंड करतो. जाऊनच करूया ना एंड, घरी जाऊन करतो आम्ही एंड. काय जर मध्ये पाणीपुरी वगैरे खायचं झालं तर तुम्हाला दाखवायला नको का? दाखवायला पाहिजे ना, मग ते दाखवतो आणि मग आमचा ब्लॉग एंड करतो. तर मित्रांनो आलो आता आम्ही घरी.
RakshaBandhan चा कार्यक्रम झाला, ह्याने शॉपिंग केली, साड्या घेतल्या. ते ॲक्च्युअली तेजूने स्वतःसाठी नाही घेतली, पण तरी घेतली आहे साडी. आणि ट्रॅफिकमधनं बापरे, तरी एवढी मला ट्रॅफिक नाही भेटली. किती वाजले? ऑलमोस्ट 10:15 वाजले. तर ब्लॉग इथेच एंड करतो. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हां, उद्याचा ब्लॉग येणार आहे. आराध्य सकाळी क्रिकेट खेळायला येणार आहे उठलो तर. तर चला मग, कोकणचा AK Vlogger signing off as of now. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. Bye bye.